मित्र हो, नवी मुंबईच्या कोपरखैरण्यामध्ये गणेशोत्सवाला यंदाही एक वेगळीच ओळख मिळाली आहे, कारण येथे महाराष्ट्रातील पहिली फुलांची गणेश मूर्ती घडवण्यात आली आहे. चाळीतून सुरू झालेला हा पारंपरिक उत्सव यंदा चोवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. कोणत्याही राजकीय इच्छाशक्तीशिवाय स्वबळावर उभा राहिलेला हा उत्सव पर्यावर पर्यावरण पूरकतेचा नवा आदर्श ठरत आहे. अष्टविनायक मंदिरातून आणलेल्या भक्तांच्या फुलापासून साकारलेला हा इच्छापूर्ती बाप्पा भक्तीला नवी दिशा देतोय. फुलांच्या निर्माल्यापासून बनवलेल्या इच्छापूर्ती मूर्तीमुळे पर्यावरणालाही दिलासा मिळतो आहे. कोपरखैरण्याचा फुलांचा बाप्पा म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि पर्यावरण पूरकतेचा सुंदर संगम. भक्तांसाठी प्रेरणादायी ठरणारी ही संकल्पना खऱ्या अर्थाने गणेशोत्सवाचा नवा अध्याय लिहिते.
गणपती बाप्पा मोरया. आज नवी मुंबईतील कोपरखैरणे विभागातील फुलांचा बाप्पा म्हणून प्रसिद्ध असलेला इच्छापूर्ती गणेश या मंडळाला आम्ही आज या ठिकाणी भेट द्यायला आलेलो आहे. आणि विशेष करून या वर्षीचा नवी मुंबई महानगरपालिकेला प्रथम पुरस्काराने सन्मानित केलेले हे मंडळ आहे आणि पर्यावरणपूरक अशी ही गणेशाची मूर्ती फुलापासून बनवलेली जाते. या वर्षी त्यांचा वेगळा संकल्प आहे, पण तोही पर्या- पर्यावरणपूरक आहे. चोवीसव्या वर्षात मंडळानं पदार्पण केलेलं आहे. या पुढचं आपण जाणून घेऊया त्यांच्या अध्यक्षाकडून. काय सांगाल आपल्या या आपल्याला पहिला पुरस्कार यावेळी मिळाला महानगरपालिकेचा, काय सांगाल?
Yes, yes. हो, धन्यवाद. खरं तर महानगरपालिकेने याची आपली दखल घेतली. <clears throat> आपण गेली पाच वर्ष झाले पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करतोय. गेली तीन वर्ष झाले आपण फुलांच्या निर्माल्यापासून मूर्ती बनवतोय. फुलांच्या निर्माल्यापासून मूर्ती बनवतोय. फक्त मूर्तीपर्यंतच मर्यादित न राहता मंडळाने आतापर्यंत दोन हजार झाडे लावले आहेत, तीन हजार बीज मोदकाचं वाटप केलं आहे. आणि या वर्षीची ही जी theme museum of human error, हे म्हणजे प्लास्टिकचा जो गैरवापर वाढत चाललाय किंवा शंभर दोनशे वर्षानंतर आपल्या इकोसिस्टममध्ये जो काही त्याचा परिणाम होईल हा छोट्या स्वरूपात दाखवण्याचा मंडळाने प्रयत्न केला आहे. व तसेच भाविक भक्तांची आपल्या मंडळाला खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटतोय. लोकांनाही ही संकल्पना खूप आवडतीये व पर्यावरणपूरक गणेशोत्सव व आपल्या डे टू डे लाईफमध्ये पण पर्यावरणाचा व्यवस्थित वापर करावा असा मंडळातर्फे आपण संदेश देण्याचा छोटासा प्रयत्न करतोय.
मंडळाची खासियत आहे की कोणत्याही राजकीय पक्षाला आपण इथं अ, स्थान देत नाही.
हो हो
विशेष करून जे तुमच्या बरोबर गणेश भक्त आहेत त्या गणेश भक्ताच्या जोरावरती आपण हे कसं काय शक्य आहे?
हो. नक्कीच. खरं तर हे सांगायला मला अभिमान वाटेल की हे खूप सुशिक्षित मंडळ आहे. मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे, आपले उपाध्यक्ष हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत, सचिव आपले इलेक्ट्रिकल इंजिनियर आहेत. मंडळातील दोन मुले पोलीसमध्ये आहेत, एक कमांडोमध्ये आहे, दोघे मुले जर्मनीमध्ये शिकतात, एक एम एस डॉक्टर आहेत. असे वेल एज्युकेटेड मुलं आहेत. त्या ह्याच्यावरती आपला मंडळ खूप चांगल्या प्रकारे सर्वाईव्ह होऊन जातं. काही कारणास्तव आपण राजकीय हस्तक्षेप मंडळात घेत नाही.
राजकीय लोकांचं आपण स्वागत करतो. त्यांच्या यांनी जे काही देणगी येते ते आपण स्वीकारतो, पण कुठल्याही प्रकारचे बॅनर वगैरे ह्या गोष्टी करत नाही. इच्छापूर्ती उद्योग समूह याच्या अंडरखाली आपण आपल्या मुलांना ग्रो करण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस आपली मुलं होत- मोठी होतील त्या ह्यानेच आपले मंडळ पण मोठे होईल. हा एक मंडळाचा याच्या मागे उद्देश आहे.
अं, मंडळाच्या वतीने आपण काही सामाजिक अ, उपक्रम, शैक्षणिक उपक्रम राबवता?
हो, नक्कीच.
काय सांगाल?
मंडळाच्या वतीने आपण अ, मुलांच्या, गरजू मुलांच्या आपण फीसचं जे काय आहे ते आपण पे करतो. वह्या वाटप असतं, आपण रक्तदान शिबिर करतो, नेत्रदान शिबिर आता चार तारखेला आहे. तीन तारखेला मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष यांच्यातर्फे कॅम्प लावण्यात येणार आहे. दोन तारखेला आशीर्वाद हॉस्पिटल यांच्यातर्फे डेंटलचा कॅम्प लावण्यात येणार आहे व मेट्रोपोलिस व अक्ष सुयश लॅब यांच्या वतीने आपण रक्तदानाची पण सोय केलेली आहे इकडे.
चोवीसव्या वर्षात पदार्पण आणि पुढल्या वर्षी रूप महोत्सव आपलं मंडळ साजरं करतंय.
हो,
पुढल्या वर्षाचा संकल्प काय आपल्या मंडळाचा असेल?
अ, नक्कीच. अ, पुढच्या वर्षी पंचवीसावा रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्यासाठी मंडळाने एक अ, खूप चांगला उपक्रम संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. एकीचा गणेशोत्सव ह्या वाक्याच्या नुसार आपण मुंबईतील सर्व गणेश मंडळ व नवी मुंबईतील गणेश मंडळ या सर्वांची जी फुलांची निर्माल्य आहेत ते आपण गोळा करणार आहोत. त्या फुलांच्या निर्माल्यापासून आपला पुढच्या वर्षीचा जो गणेश मूर्ती आहे ते आपण त्याच्यापासून घडवणार आहोत.
ब- गणेश भक्तांना आपण काय संदेश द्याल?
अ, गणेश भक्तांना एवढंच सांगेल की आपण उत्सव साजरा करता करता त्याच्यासोबत आपण पर्यावरणाला अनुकरून उत्सव साजरा करावा व निसर्गाचं संवर्धन करावं व पर्यावरणाचं जतन करावं, हेच त्यांना एक अ, सांगणं असेल. व Dhagdhagthi mumbai ह्या पेजला, ह्या न्यूज चॅनलला खरं तर साहेबांचं आपल्याला खूप सहकार्य असतं, त्याच्याबद्दल अ, त्यांचे हार्दिक आभार व आल्याबद्दल खरंच धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, फुलांच्या गणपतीचं सुद्धा मोरया. आणि मी गणेश भक्तांना एक आवर्जून अ, सांगू शकतो, अ, इच्छितो की आपण या ठिकाणी यावं. एक पर्यावरण पूरक गणपती काय असतो या मंडळाकडून आपण जाणून घ्या. त्याची माहिती तुम्हाला इथं देणारे सर्व कार्यकर्ते, स्वतः अध्यक्ष नसतील तर इतर कोणताही कार्यकर्ता असा ताकदीचा तयार आहे की त्याबद्दल तुम्हाला पर्यावरण पूरकची माहिती व्यवस्थित देतील. आणि यावर्षी त्या मंडळाने प्रथम पारितोषिक नवी मुंबईच्या महानगरपालिकेकडून घेतलं, त्याबद्दल Dhagdhagthi mumbai आणि दगडी न्यूजच्या वतीनं त्यांचा आम्ही मनापासून अभिनंदन करतो.